नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी पारंपरिक पद्धतीने डाळ बाटी बनवणार आहोत. तर तीही khandeshi पद्धतीने आणि मराठवाड्यात सुद्धा याच पद्धतीने होते, त्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याआधी आपल्याला डाळ बाटी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ दोन्हीही अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर मी छान शिजवून घेणार आहे. 2-3 पाण्याने प्रथम धुवून घेते. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यात 2 चमचे तेलही घालून घेतलेले आहे. 1 टोमॅटो, 1 मिरची, थोडंसं मीठ, अगदी चिमूटभर हळद, हिंग आणि जिरं एवढं आपण घालून घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाट्यांचं पीठ मळून घेणार आहोत. बाट्यांचं पीठ मळण्यासाठी मी इथे घेतलेले 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी आपण मक्याचं पीठ घेतलेलं आहे. पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत, त्यासाठी आपण मक्याचं पीठ घेतलेलं आहे. अजून सुद्धा मराठवाड्यात जर गेला तर मक्याचं पीठ आणि गव्हाचं पीठाचंच कॉम्बिनेशन असतात आणि त्याचीच बाटी बनवली जाते. तर आपण सुद्धा मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मक्याचं पीठ नसेल तर रवा वापरला तरी चालेल. इथे मी पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ घालून घेते. 1 चमचाभर ओवा, अगदी चिमूटभर सोडा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, ऑप्शनल आहे पण छान चव येते. 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घेतलेले आहे, बघत असाल मी. आता थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून मी घट्टसर गोळा मळून घेत आहे. पीठ छान असं मळून घेतलेलं आहे कडक. आणि आता आपण 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊया. आपलं कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या बट्ट्या ज्या आहे ते शिजण्यासाठी मी इथे अर्धा टोप पाणी घेतलेले आहे. मोठा टोप घ्यायचा आपल्याला, अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा तेलही घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं आपण पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि छान एक उकळी आणायची आहे पाण्याला. आपल्या पाण्याला उकळी येते आणि पीठही छान भिजलेलं आहे, 10 मिनिटं झालेले आहे. तर आपण छान असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. चपातीला जसा गोळा घेतो तसा गोळा घेतलेला आहे, छान असा चपटा करून घेतलेला आहे. याच पद्धतीने सर्व गोळे करून घेणार आहे मी. छान असे मऊ करून घ्यायचे हातावर आणि छान छोटे छोटे असे गोळे, चपटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजतात. बघत असाल सर्व बाट्या आपण एकसारख्या बनवून घेतलेल्या आहेत छान. आणि पाण्यालाही उकळी आलेली, पाण्यात सोडून घेऊया. बघत असाल आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि आता ज्या वाट्या बनवलेल्या आहे त्या सोडून घेऊया. अलगदपणे आपल्याला सोडून घ्यायचे आहे. सर्व वाट्या सोडून घेणार आहे मी.
आपण सर्व बाट्या सोडून घेतलेल्या आहे आणि शिजल्यानंतर कसं काय करणार, तर शिजल्यानंतर अगदी अलगदपणे बाट्या ज्या आहेत त्या वरती तरंगल्या जाते, म्हणजे आपल्या बाट्या शिजल्या अशा समजायच्या. आता बघत असाल तर सर्व बाट्या खाली बसलेल्या आहे. छान आपण शिजवून घेऊया. आपण बाट्या शिजायला घातलेले 5 मिनिटं झालेले आहे आणि अगदी काट्या चमच्याने अलगदपणे मी हलवून घेतलेले आहे. बघत अशा हळूहळूपणे वरती यायला सुरुवात होत आहे, म्हणजे अजून 5-1 मिनिटं आपल्या बाट्या शिजायला लागणार आहे. आपण तोपर्यंत डाळीला फोडणी घालण्याची तयारी करून घेऊया. इथं आपण फोडणीची तयारी केलेली आहे. फोडणीसाठी काय काय लागते ते दाखवते. इथे मी एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि इकडे मी ओलं खोबरं घेतलेले 2 इंच, 1 इंच भर अद्रक, 10-12 लसूण पाकळ्या, 2 मिरच्या, एवढं आपल्याला बारीक करून घ्यायचे छान, म्हणजे छान टेस्ट येते. आणि इथे मसाल्यामध्ये घेतलेले लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद आणि गरम मसाला थोडासा, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपण डाळी शिजलेली आहे, डाळीला फोडणी घालून घेऊया. त्याआधी आपण बट्ट्याही बघूया. बघत असाल 15 मिनिटं झालेली आपली बाटी शिजत आहे आणि खूप छान अशी शिजलेली आहे, म्हणजे डबल फुगलेली आहे. बघत असाल आता पूर्ण बाटी आपण काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून घेणार आहे मी. इथे आपण डाळीलाही फोडणी घालून घेऊया. तेल घालून घेतलं कढईमध्ये, तेल छान गरम झालं का आपल्याला घालायचं आहे जिरा मोहरी. इथे तेलाच्या ऐवजी तूपही घातलं तरी चालेल, दोन्ही मिक्स घातलं तरी चालेल. इथे मी जिरा मोहरी घालून घेते. जिरा मोहरी छान तडतडलं की आपल्याला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदाही छान मऊ झालेला आहे. आता आपण जी मिरची, लसूण, अद्रक ठेचून घेतलेलं आहे ते सर्व घालून घ्यायचं आपल्याला. ओलं खोबरं सुद्धा आपण ठेचून घेतलेलं आहे, त्यामध्ये छान परतून घ्यायचं. मिरची सर्व आपलं छान परतून घेतलेले आहे. आता जे मसाले घेतले आपण, मिरची पावडर, हळद, थोडंसं हिंग आणि गरम मसाला तेवढं परतून घ्यायचं आपल्याला. लाल तिखट घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून घेतलं म्हणजे आपले मसाले जाणार नाही त्या हिशोबाने, अगदी अर्धा चमचाभर. त्यातच घालून घेते भरपूर सारी अशी कोथिंबीर. छान आपल्याला घोटून घ्यायची डाळ घोटलेली डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे त्यामध्ये. बघत असेल मी छान घोटून घेतलेली डाळ आहे, घालून घेते. आणि जे बाट्याचं पाणी आहे, वाफळून घेतलेले बाट्या ज्या आहे आणि त्याचं पाणी जे उरलेलं आहे ते पाणी मी यात घालून घेणार आहे.
पाणी घालून घेतलेले, अगदी चवीनुसार मीठ घालून घेते, कारण की आपण डाळीला सुद्धा पाणी शिजताना मीठ घातलं होतं आणि पाण्यात सुद्धा मीठ होतं, त्या हिशोबानेच मीठ घालून घेतलेलं आहे सर्व शेवट. आणि छान एक कड आपण आणून घेणार आहोत. दणकून एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आपल्या बाट्याही छान थंड झाल्याच्या नंतर मी 4 पीस करून घेतलेले आहे. एका बाटीचे 4 पीस छान असे या पद्धतीने मी करून घेतलेले आहे आणि आपल्याला आता तळून घ्यायचे आहे. इथे आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. आता एक एक सोडून आपण बट्टी तळून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला जास्त सोनेरी कलर करायचं नाही, म्हणजे जास्त कडक करायचे नाही. मस्त अशा हलक्या तांबूस रंगावर आल्या की आपल्याला काढून घ्यायचे आहे. जेवढ्या बसल्या तेवढ्या आपण सोडून घेतलेले आहे. छान असं हलका तांबूस रंग यायला सुरुवात झाली की आपण काढून घेणार आहोत. बघत असाल तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण काढून घेऊया आणि आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या, म्हणजे आपल्या ज्या बाट्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत होतात, नाहीतर कमी गॅसवर खूप कडक होतात. या पद्धतीने आपण तळून घेतलेले आहे, सर्व काढून घेते. याच पद्धतीने सर्व बाट्या मी तळून घेणार आहे. बघत असाल तर अतिशय छान आणि झटपट अशी आपली डाळ बाटी तयार झालेली आहे. डाळ आणि बाटी, त्याबरोबर तोंडी लावलं कांदा लिंबू अतिशय छान लागतं आणि नक्की ट्राय करून बघा. तर आजची recipe कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना. एक तोडून दाखवते, अतिशय मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे आपली.